पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटाच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुणे मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 एसी रूम्स, 3500 स्क्वेअर फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
Maratha आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांनी दंड थोपटले आहेत. 27 ऑगस्ट रोजी मनोज जरांगे यांच्या नेतृत्वामध्ये चलो मुंबई या मोर्चाला सुरुवात होतीये. मराठा आंदोलकासह जरांगे पाटील 29 ऑगस्ट रोजी मुंबईतील आझाद मैदानामध्ये आमरण उपोषण करणार आहेत. मोर्चा सुरू होण्याआधी आज 25 ऑगस्ट रोजी जरांगे यांनी पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेत जरांगे पाटील यांनी मी सरकारही पाडू शकतो असं म्हटलंय. आम्हाला आरक्षण दिल्यास आम्ही मुंबईला येणार नाही. 2 दिवसाचा वेळ आहे. आजपासून मी बोलणार नाही. फडणवीस यांनाही प्रेमाची विनंती आहे. आम्हाला संविधानात बसणारे आरक्षण हवे आहे. फडणवीस साहेबांना ही संधी आहे. ओबीसी तुमचे आहेत, आरक्षण दिल्यास मराठीही तुमचे होतील, असे वक्तव्य जरांगे पाटील यांनी केलंय. मनोज जरांगे पाटील म्हणाले, मी एकदा अंतरवाली सराटी सोडली की आम्ही कोणाचेच ऐकणार नाही. मंत्री येऊ द्या नाहीतर कोणी येऊ द्या, मी कोणाचेही ऐकणार नाही. मी सरकारही पाडू शकतो. आमची मागणी आजची नाही. पत्रकारांसमोर 4 महिन्यापूर्वी आम्ही तारीख जाहीर केली होती. मग आडमुठेपणा कोणी केला? 4 महिन्यात सरकारने काहीही केलेलं नाही. मराठ्यांना आरक्षण मिळत नाही. त्यामुळे मी आता शांत बसणार नाही. मराठा आणि कुणबी एकच आहे, तसा कायदा पारित करता येत नाही, असे महाजन म्हणाले होते. आधारच नसेल तर कायदा टिकेल कसा? शिंदे साहेबांची समिती गठीत केली, त्यांनी नोंदी शोधल्या, त्याचे खंड सरकारला दिले. 58 लाख नोंदींचा आधार आहे. मग आता कायदा का पारित होत नाही? तुमच्या समितीने अहवाल दिला, तुम्ही ठरवा काय ते. सर्व आधार मिळाला, मग आरक्षण का देत नाही, असा सवाल जरांगे पाटील यांनी केलाय. मराठा आणि कुणबी एक असल्याचं GR काढा, त्याशिवाय आम्ही मागे हटणार नाही. मागण्यावर मी आणि मराठे ठाम आहोत. आमच्या हातात 2 दिवस आहेत, तुमच्या हातात 2 दिवस आहेत. राज्यातील सर्व मराठ्यांनी कामे बंद करा. नोकरदार, व्यावसायिक, शेतकरी सर्व काही बंद ठेवा. सर्वांनी मुंबईकडे जायची तयारी करा. असा एकतेचा उठाव जगाच्या पाठीवर पुन्हा होणे नाही. लढ्याच्या सोहळ्यात मराठ्यांच्या घरातील प्रत्येकाने सहभागी व्हा, असे आवाहन मनोज जरांगे यांनी केलंय.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.